दोन हजार तीनला त्यांनी समोर दात लावले होते, फिक्स दात, आणि ते दात आत्ता निघाले, म्हणजे पंचवीसमध्ये. विचार करा, एवढे वर्ष ते टिकले. आणि त्यांचं आम्ही नवीन माप घेतलेलं आहे आणि त्यांना नवीन दात आपण लावून दिलेले आहे. ह्याला ब्रिज असं म्हटलं जातं आणि हे सिरामिकचे दात आहेत. ओके, परंतु त्यांची ओरल हायजीन एवढी चांगली नाही आहे, त्यांनी ती व्यवस्थित मेंटेन केलेली नाही आहे आणि म्हणून त्यांची हिरडी वरती गेलेली आहे आणि त्यामुळे दाताची साईज वाढली आणि त्याच्यामुळे दातांचा आकारसुद्धा वाढला, म्हणजे दात दिसायला ते मोठे दिसू लागले. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की दर सहा महिन्यांनी तुम्ही कुठलीही ट्रीटमेंट करत असाल तर दर सहा महिन्यांनी डेंटिस्टला दाखवणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. येस.